राम राम शेतकरी मित्रांनो, agrowon marathi YouTube channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, व्हिडिओ अतिशय किरकोळ आहे, पण गंमत अशी आहे की उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याची खूप मोठी किंमत या ठिकाणी आहे आणि जर आपल्याला कमीत कमी पाणी असेल तर मग त्या पाण्याचा वापर आपल्याला कशा स्वरूपात केला गेला पाहिजे आणि विशेष करून तो आपल्या कामी कसं पडलं पाहिजे, भले ते एक इंच पाणी असो दीड इंच असो. बहुतांश ठिकाणी बघितलं गेलंय की खूप सारे त्रासातून पैसे जमा करणे आणि विशेष करून पैसे जमा करून बोर मारणे आणि बोरला पाऊण इंच एक इंच पाणी लागणे, ते पाणी वापरात घेता येत नाही मित्रांनो, पर्यायाने बोरचे पैसे फेल जातात आणि एक दीड इंच पाणी आपलं पडून राहतं. म्हणून साठी मी हा किरकोळातला किरकोळ व्हिडिओ पण खूप महत्वाचा आणि मार्मिक आहे म्हणून तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. मित्रांनो बघा, या ठिकाणी एक इंच पाणी आहे. आता हे एक इंच पाणी, ही विहीर जवळपास साठ फूट आहे. आता एक इंच पाणी दिवसभर भरणं तर काय परवडणार नाही, त्याच्यासाठी माणसाची गरज लागेल. ड्रीपवर जरी सोडलं तर तेवढा प्रेशर ते ड्रीपवर देणार नाही आणि म्हणून साठी मग पडून राहिलेली वस्तू वापरात, पडून राहिलेलं जे पाणी आहे ते वापरात कसं घेता येईल या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवायचं माझ्या डोक्यात आलं आणि म्हणून साठी तुमच्यापर्यंत पाठवलं. मित्रांनो, पाण्याचे जर सगळे प्रयोग तुमचे संपले असतील आणि आता कुठेतरी तुमची खात्री झाली असेल की आपल्या प्लॉटमध्ये एक इंच दीड इंचाच्या पुढे पाणी लागत नाही, तर मित्रांनो थोडे थोडे पैसे जमा करून आपल्या शेतामध्ये तीस चाळीस पन्नास साठ काय आपली ऐपत असेल अशा स्वरूपाची एक विहीर खांदा. विहीर खांदल्यानंतर आता ही जी विहीर खांदायची तुम्हाला या ठिकाणी सॉइल रेजिस्टिव्हिटी मीटरचा वापर करा. जे पाणी आपण बघतो ना ते हे सॉइल रेजिस्टिव्हिटी मीटरचा वापर का करा, तर जमिनीत किती कडकपणा आहे त्या ठिकाणी जमिनीत वा त्या विहिरीला पाझर असणार आहे की नाही याचं शाश्वतपणे गणित आपल्या डोक्यात येईल. हे एवढ्यासाठी करायचंय कारण आपलं पाणी एक दीड इंच आहे आणि आपण जर एवढे छोटे कष्ट करून पैसे जर जमा केले, विहीर खांदली आणि तिथे जर कच्चं रान लागलं तर हे पाणी जे पडतंय किंवा हे जे साठवलं गेलं पाहिजे ते कच्च्या रानातून पास आउट होऊन जाईल आणि म्हणून आपला उद्देश सफल होणार नाही. म्हणून साठी आपल्याला सॉइल रेजिस्टिव्हिटी मीटरच्या द्वारे त्या जमिनीत वा जमीन खाली कशी आहे पाणी सॉइल रेजिस्टिव्हिटी मीटरला सुद्धा कळत नाही, फक्त जमीन कळते ना आपल्याला. तोच मुद्दा महत्वाचा या ठिकाणी आहे की जमीन जर कडक असेल तर तीस ते चाळीस फुटापर्यंत जर आपण त्या ठिकाणी विहीर घेतली तर आपलं हे एक इंच पाणी स्टोरेज टँक सारखं त्या ठिकाणी स्टोरेज होईल.
आणि पंधरा वीस फुटापर्यंत जो मुरमाचा थर असतो तर पावसाळ्यामध्ये आपल्याला पावसाचं पाणी झिरपून त्या मुरमाद्वारे सुद्धा ते विहिरीत येईल, जेणेकरून त्याचा ड्वेल नेचरसाठी वापर होईल की खरीप आणि रब्बी हंगामात आपल्याला विहीर त्या पद्धतीने साथ देईल आणि उन्हाळ्यामध्ये आपलं एक इंच पाणी स्टोअर टँक म्हणून त्याचा वापर करता येईल. मुद्दा खूप महत्वाचा आहे मित्रांनो की एवढं जरी पाणी आपण असं धरा की एक ते दीड इंच पाणी आहे आणि हे जर आपण चोवीस तास साठवलं तर किमान आठ तास आपली साधी मोटर चांगल्या पद्धतीने चालेल, जेणेकरून दहा पंधरा वीस गुंठे भरणं आपलं होईल किंवा ड्रीपवर एकर भरही होईल. म्हणून साठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून तुमच्यापर्यंत पाठवतो. मित्रांनो, खूप काही आहे म्हणून करायचं, खूप काही नाही म्हणून सोडून द्यायचं, ही संकल्पना सोडून द्यायची. जे काही आपल्या नजरेसमोर आहे परिस्थिती अनुरूप त्याचा वापर कसा करता येईल याच्यावर विचार करायचा आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या सोयी अनुसार त्याचा उपयोग करून घ्यायचा. तर मित्रांनो, या ठिकाणी एक इंच दीड इंच पाणी आहे, या विहिरीत हे साठवलं जाते आणि दोन तीन दिवस मिळून ही विहीर उपसली जाते, तर जेणेकरून त्यांचं एक दीड एकर अशा पद्धतीने भरणं होते, कारण व्यास खूप मोठा आहे, साठ फूट आहे आणि तोपर्यंत ते पाणी उपसत नाही. ज्यावेळेस विहीर चालू केली जाते तर किमान बारा चौदा पंधरा तासापर्यंत ते पाणी पुरतं आणि आपल्याला आठ नऊ तास लाईट येते तर दोन दिवस ते पाणी आरामशीर विहिरीचं पुरतं, जेणेकरून आपल्याला बाकीचाही उद्योग करायला टाइम मिळतो. विशेष करून दोन दिवस जर हे पाणी साठलं तर दोन दिवस आपण बाहेरचे उद्योग करू शकतो. त्याच्यानंतर आल्यानंतर भलं ड्रिप म्हणा, फ्लो म्हणा, त्या पद्धतीने आपण त्याचा वापर करून आपल्या पिकांना भरू शकतो. म्हणून साठी मित्रांनो, पाणी हे जीवन आहे. जशा बी पद्धतीने आपल्याकडे स्टोअर करून त्या पद्धतीचा वापर करता येईल, तर अशा पद्धतीची संकल्पना डोक्यात ठेवून जर आपण केलं, विहीर नसेल तर मागे पुढे विहीर करून घेतली तर निश्चितपणे आपली रानं काही का होईना प्रमाणात हिरवी राहतील आणि पडलेलं पाणी वापरतील.